सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, कांदा मार्केट लाईव्ह मार्केट.
चलो दीपक. पचास,
बेचाळीस पचास, पंचावन्न, साठ, पैंसठ, बेचाळीस पैंसठ, एक वार, दो वार, बेचाळीस पैंसठ, रामसुंदर.
साठ,
बेचाळीस पासष्ट भाव गेलेला आहे. बेचाळीस पासष्ट. कांद्याची क्वालिटी बघू शकतो. मालक कोण आहे दादा? कुठले दादा? हा, देगाव. कोणती व्हरायटी? व्हरायटी कोणती? बियाणं घरचं दिसतंय. बेचाळीस पासष्ट.
पंचावन्न, बेचाळीस रुपया, बेचाळीस पंधरा, वीस, पच्चीस, तीस, पस्तीस, चाळीस, बेचाळीस पचास, पंचावन्न, साठ, पैंसठ, सत्तर, अस्सी, पंच्याऐंशी,
साठ, हे बेचाळीस कर, पाच चाळीस, पंचावन्न, पैसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, त्रेचाळीसशे रुपया.
त्रेचाळीस रुपया, त्रेचाळीस.
त्रेचाळीसशे
सिद्धिविनायक.
त्रेचाळीसशे रुपये गेलेला आहे भाव. चांगली क्वालिटी आहे, बघू शकतो. हा दुसरा लिलाव कव्हर केलेला आहे आपण. त्रेचाळीसशे रुपये. जो खराब माल आहे तो देखील एक साधारण बाराशे रुपये गेलेला आहे, कारण की हा खूपच ओला माल आहे, डागी म्हणता येईल याला, तरी देखील त्याला बाराशे भाव मिळालेला आहे. गोल्टी कांदा आहे, बघू शकतो. लिलाव चालू होता याचा.
छब्बीस सौ रुपया, छब्बीस सौ पाँच, छब्बीस दस, छब्बीस पंद्रह, तीस, छब्बीस पचास, पंचावन, छब्बीस पंच्याहत्तर, अस्सी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, सत्तावीस सौ रुपया, सत्तावीस पाच, दस, पंधरा, वीस, अठ्ठावीस सौ रुपया, अठ्ठावीस सौ पाच, अठ्ठावीस पचास, पंचावन्न, उनतीस सौ रुपया, उनतीस पाच, दस, पंधरा, वीस, पच्चीस, तीस, पस्तीस, चालीस, पंचेचाळीस, उनतीस पंचेचाळीस, एक बार, दो बार, उनतीस पंचेचाळीस.
उनतीस पैतालीस, टू नाईन फोर फाय, गोल्टी कांदा.
जरा चार हजार रुपया, बेचाळीस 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 सौ रुपया, बेचाळीस, वीस, त्रेचाळीस, पंचावन्न, साठ, पैंसठ, सत्तर, पंच्याहत्तर, अस्सी, पंच्याऐंशी, चौवेचाळीस, चौरे चौवेचाळीस पाच, दस, दस, पंधरा, वीस, पच्चीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पचास, चौवेचाळीस पंचावन्न, चौवेचाळीस पंचावन्न, एक वार, दो वार, चौवेचाळीस पंचावन्न,
एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, पचास, त्रेचाळीसशे, त्रेचाळीस, पंधरा, वीस, पचास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पैसष्ट, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, चौवेचाळीसशे, पाच कर एकदा, पंधरा कर एकदा, वीस, पंचवीस कर एकदा, तीस कर, पस्तीस कर एकदा, चाळीस कर, पंचेचाळीस कर एकदा, पचास कर, पंचावन्न कर एकदा.
चौवेचाळीस पंचावन्न. क्वालिटी एक नंबर आहे, चांगली. दादा कोणती व्हरायटी हो? कोणती व्हरायटी लावली ती? कोणतं गाव? कोणतं गाव?
चिक्स चिक्स.
चिक्स. आणि कोणती व्हरायटी लावली होती?
आई आई प्रशांत.
हा, प्रशांत. प्रशांत प्रशांतची व्हरायटी बघू शकतो.
पत्रा फॅक्टरी ना जोडे बियाणं जुनं कोण खाली कर.
येस,
एकवीसशे,
एकवीसशे रुपया, एकवीस पंधरा,
थोडा डागी कांदा आहे.
पन्नास,
एकवीस पचास,
डागी कांदा असल्यामुळे थोडासा रेट कमी आहे.
बावीसशे, पन्नास,
बावीस पचास, बावीस पंचावन्न.
साठ, पैंसठ, सत्तर, तेवीस सौ रुपया, तेवीस सौ पाच, तेवीस पंधरा, बीस, तेवीस पच्चीस, तीस, पस्तीस, चाळीस, तेवीस पचास, पंचावन्न, साठ, पैंसठ, तेवीस पैंसठ, एक बार, दो बार, तेवीस पैंसठ.
तेवीस पासष्ट. डागी असल्यामुळे थोडासा भाव कमी आहे. तेवीस पासष्ट.